दिले. सद्गुरु मजला परसन झाले, सद्गुरु मजला परसन झाले. प्रसन्न होऊन काय दिलं मला? ते निज नाम काय सांगू गुरुजी हो माझा काय सांगू गुरुजी मग काय सांगू गुरुजी माता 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 माझं फारच केलं. काय सांगू गुरुजी माता माझं फारच केलं. काय सांगू गुरुजी माता माझं फारच केलं हित. काय सांगू गुरुजी माता मग फारच केलं हित. सांगू गुरुजी माता माझं फारच केलं हित. काय सांगू सत्याची मात माझं फारच केलं. गुरुजी मात माझं फारच केलं हित. काय सांगू गुरुजी मात माझं फारच केलं हित. काय सांगू गुरुजी मात माझं फारच केलं हित. काय सांगू सत्याची मात माझं फारच केलं हित. गुरुजी मात माझं फारच केलं हित. तन सप्ताष्ट धातूचे बरोबर, तन सप्ताष्ट धातूचे भरले कुठार दुर्गंधीचे, भरले कुठार दुर्गंधीचे. तन सप्ताष्ट धातूचे भरले कुठार दुर्गंधीचे, भरले कुठार दुर्गंधीचे. ते घेऊन संतोषी माझं भारत गेलं भीतर. काय सांगू माझं भारत गेलं काय माझ्या आनंदराव आले का येथून? श्री माननीय आनंदरावजी पाटील वरताळे, महापूजेचे आचार्य, पूर्ण विधी पाठ असणारे माननीय आनंदराव पाटील वरताळे यांच्याकडून 21 रुपयाची भेट पाठवल्या भेटीबद्दल माननीय आनंदराव पाटलाचे मनापासून आभार. तसेच श्री माननीय रामचंद्र राजाराम पाटील टेकाळे बाभुळगावकर या संपर्काकडून 21 रुपयाची भेट पाटवल्या भेटीबद्दल त्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद. अहो काय सांगू गुरुजी.
मन ओढाळ मुलकाचे. मला तर काय करायचं पंचायत? तुम्ही इथे जाऊन नाही मला. केला खरं म्हणजे नाही मन हे ओढाळ मुलकाचे, बालक मोठे हे पुरवीचे, बालक मोठे हे पुरवीचे. मन हे ओढाळ मुलकाचे. मन ओढाळ मुलकाचे. आता कुठे बोललो? बालक मोठे पुरवीचे, बालक मोठे पुरवीचे. अहो पाहिलं तिथं.